प्रमाणपत्र रद्द ठरवलं आणि त्यांच्यावर दोन लाखाचा दंड पण थोटावला रद्द ठरवले तसाच तो निर्णय राहील आणि त्यांना पुढे इलेक्शन लढता येणार नाही नवनीत प्रकरणी सुप्रीम कोर्ट आज निकाल देणार आहे आपण बघितले दोन्ही आज एकीकडे नवनीत अर्ज भरत असताना दुसरीकडे हा निकाल अत्यंत महत्वाचा मानला जातो बघा नवनीत राणा जेव्हा दोन हजार एकोणीसचं इलेक्शन एक जिंकल्या एक त्याच्यानंतर अनंतराव आडसुळांनी त्यांच्या जात प्रमाणपत्रावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं मुंबई हाय कोर्टाने दोन हजार एकवीसमध्ये त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द ठरवलं आणि त्यांच्यावर दोन लाखाचा दंड पण थोटावला दोन हजार एकवीसमध्येच नवनीत राणा ह्या सुप्रीम कोर्टात आल्या आणि त्यांनी स्थगिती घेतली हायकोर्टाच्या निर्णयावर अजूनपर्यंत ती स्थगिती कायम आहे अठ्ठावीस फेब्रुवारीला ह्याच्यात पूर्ण आर्ग्युमेंट झाल्या आणि जजमेंट राखीव रिझर्व्ह ठेवण्यात आली होती आज त्या प्रकरणामध्ये जजमेंट आहे जर हायकोर्टाचा निर्णय उचलून धरला आणि सांगितलं सुप्रीम कोर्टाने तर हायकोर्ट बरोबर आहे तर नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र जे जा हायकोर्टाने रद्द ठरवले तसाच तो निर्णय राहील आणि त्यांना पुढे इलेक्शन लढता येणार नाही जर सुप्रीम कोर्ट म्हणलं की हायकोर्ट चुकलं होतं आणि त्यांचं जात प्रमाणपत्र वैध आहे तर ते इलेक्शन लढू शकतील अपेक्षित आहे बघा आज फली नरिमन ज्यांचा देहांत झाला होता त्यांचा रेफरन्स आहे कोर्ट नंबर वन मध्ये तर साडे अकरा सव्वा अकरा साडे ला सगळे कोर्ट बसतील तर साडे अकरा नंतरच नवनीत राणांचा निकाल पण अपेक्षित आहे आणि राष्ट्रवादीच्या घड्याळ्यासंबंधीचे दोन्ही बाजूंचे आर्ग्युमेंट्स पण त्याच वेळेस होतील आणि कोर्ट त्याच्यावर पण भाष्य करेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका